मग काल मापनामध्ये आपल्याला पाहायचं आहे काल शब्द आहे पहा, काल. कालचा अर्थ झाला या ठिकाणी मा आ? कालचा अर्थ झालाय आपण काळ किंवा वेळ. मग आपला काळ आणि वेळ याचं मापन, मापन म्हणजे काय करायचं आपल्याला? मोजमाप करायची. मापन म्हणजे काय? मोजमाप करणे. मग आता मोजमाप करताना पहा, आपण पहिले कशाचा विचार करणार आहोत? घड्याळाचा. मग आता या ठिकाणी हे घड्याळ आहे, काय आहे? या घड्याळामध्ये किती घरं आहेत? बारा घरं आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती घरं आहेत?
बारा.
बारा घरं आहेत. या बारा घरामध्ये प्रत्येक घरामध्ये पाच पाच माणसं आहेत किंवा पाच पाच व्यक्ती आहेत. किती व्यक्ती आहेत?
पाच.
पाच पाच व्यक्ती आहेत. पण पाच पाच या गा-, या बारा घरांमध्ये किंवा या बारा गावांमध्ये, म्हणजे ब-, गावामध्ये बारा घरांमध्ये या ठिकाणी ह्या जे बारा आहे हे गावातील प्रमुखाचं घर आहे. हे बारा जे आहेत ना, काय गावातील कशाचं घर आहे?
प्रमुख.
प्रमुखाचं. मग प्रमुखाचं घर कोणतं? सरपंचाचं घर आहे. काय आहे? सरपंचाचं घर आहे. कोणतं घर आहे? सरपंचाचं घर आहे. आणि हे जे सहा आहे हे उपसरपंचाचं घर आहे. गावातील प्रमुख आणि हा उपप्रमुख, म्हणजे प्रमुख म्हणजे सरपंच आणि हा उपसरपंच. मग या ठिकाणी हा जो काटा आहे लाल रंगाचा, हा या ठिकाणी ज्या वेळेस तो या प्रत्येक घरावर फिरेल मग त्यावेळेस हा निळ्या रंगाचा जो काटा आहे त्याच्याशी त्याची काय होईल? मीटिंग होईल, सभा होईल. मग या ठिकाणी पहा, हा जे घर आहे आता पहा, हा काटा आला एक वर, याची सभा आता झाली सरपंचाशी, त्याची मीटिंग होते या घराशी. मग या वर्षी मीटिंग असताना हा काटा लाल रंगाचा काटा कुठं आहे?
एक.
एक वर आहे. आणि हा निळ्या रंगाचा काटा कुठं आहे?
बारा.
बारावर. मग आता यांची मीटिंग चालू आहे, म्हणजे आता या ठिकाणी काय एक वाजला आहे. किती वाजला आहे?
एक.
एक वाजला आहे. मग ज्या वेळेस पुन्हा अजून लाल रंगाचा काटा दोन वर आला आणि आपला निळ्या रंगाचा काटा कशावर आला?
सात.
बारावर आला.
बारा.
कशावर आला?
बारा.
बारावर. मग आता वाजलेत किती? दोन वाजले.
दोन.
काय या दोघांची मीटिंग चालू आहे. या दोघांची मीटिंग चालू आहे म्हणजे काय झालं या ठिकाणी? ज्यावेळेस बारावर काटा येईल या दोघांची मीटिंग चालू असताना मग या ठिकाणी दोन वाजले आहेत. मग अशा पद्धतीनं हळूहळू जर पाहिलं आता तीनची आणि बाराची मीटिंग चालू झाली.
तीनची बाराची मीटिंग सभा सुरू झाली. किती वाजले आता?
तीन.
तीन वाजले, बरोबर. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी आता पाहिलं तर हा काटा चारवर आहे, याची चारची आणि बाराची मीटिंग आहे. मग किती वाजले?
चार.
चार वाजले, बरोबर. आता समजलं तुम्हाला. आता पहा या ठिकाणी हा लाल रंगाचा काटा आपण या ठिकाणी घेऊ, सात वर घेऊ आणि हा काटा कशावर घेऊ?
बारा.
बारावर घेऊ. किती वाजले आता पहा?
सात.
सात वाजले. यांची मीटिंग चालू आहे सात आणि बारा. ज्या वेळेस प्रत्येक काटा जो आहे याला म्हणतो आपण तास काटा, याला म्हणतो मिनिट काटा. हा जो तास काटा ज्या अंकावर राहील आणि पूर्ण बारावर हा जो मिनिट काटा राहील त्यावेळेस त्या ठिकाणी सातवर हा तास काटा आहे, बारावर हा मिनिट काटा, बरोबर सात वाजले. मग अशा पद्धतीने आपण हे तास शिकवतो. आता किती वाजले आपण म्हणतो, मग अशा पद्धतीने आपण वेळ सांगतो. आता पाय ठिकाणी हा जो तास काटा नऊवर आहे, मिनिट काटा बारावर आहे. नऊची आणि बाराची मीटिंग चालू आहे. किती वाजले मग आता?
नऊ.
नऊ वाजले, बरोबर. मग आता एक गोष्ट अशी की ज्या वेळेस आता यांची मीटिंग चालू असताना आता पाहू आपण, आता हा नऊचा काटा पुढे, नऊच्या पुढे गेले आणि सहाची मीटिंग चालू आहे. मग आता जर पाहिलं तर प्रत्येक घर कितीचं आहे?
पाच. पाच.
पाच पाचचा आहे. मग या घरात पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस आणि पाच पंचवीस आणि पाच आलं तीस. हा, मग आता नऊच्या पुढे काटा गेलाय, म्हणजे या ठिकाणी नऊच्या पुढे काटा गेला, नऊची आणि सहाची मीटिंग चालू आहे. मग किती वाजले या ठिकाणी? नऊ वाजून तीस मिनिटं झालेत. आपण त्याला साडेनऊ वाजले असं म्हणतो. किती वाजले म्हणतो? साडेनऊ वाजले असं म्हणतो. आणि ज्या वेळेस पुन्हा पाहतात आपण हा काटा पुन्हा फिरवला, पुढे आला दहावर आला. हा, आता किती वाजले? दहाची आणि बाराची मीटिंग चालू आहे. किती वाजले?
दहा.
दहा वाजले. आता हा काटा थोडा पुढे जाईल, दहाची आणि सहाची मीटिंग चालू आहे. किती वाजले?
साडे दहा.
किती वाजले?
साडे दहा.
साडे दहा. दहा वाजून तीस मिनिटं झाले, म्हणजे किती वाजले? साडे दहा. अशा पद्धतीने घराची तासिका आता पाय ठिकाणी हा पुढे आता आला, हा एक काटा अकरावर आणि हा तास मिनिट काटा बारावर आहे. किती वाजले?
अकरा.
अकरा वाजले. किती वाजले? अकरा. आता अकराच्या पुढे गेल्यानंतर पहा, प्रत्येक घरात पाच पाच माणसं सगळा ओलांडून गेला आणि याची मीटिंग आता अकराची मीटिंग, अकराच्या पुढे काटा गेला आहे आणि सहाची मीटिंग चालू आहे. किती वाजले?
साडे अकरा.
साडे अकरा वाजले. म्हणजे किती वाजले? अकरा वाजून किती मिनिटं झाले?
तीस.
तीस मिनिटं झाले. आणि अशा पद्धतीनं हे कालमापन आपल्याला पाहायचं आहे. समजलं? मग ज्यावेळेस बाराची मीटिंग होईल हा त्यावेळेस इतके वाजल्यावर समजायचं. आता पाय ठिकाणी तास काटा बारावर आणि मिनिट काटा बारावर त्यांच्याच घरी थांबलाय. कोण? सरपंच त्यांच्या घरी थांबलाय. तो वाट पाहतो कोणच नाही का नाही, मग तो इथंच थांबला. किती वाजले आता? किती वाजले?
बारा.
बरोबर बारा वाजले.
आहे का नाही? मग अशा पद्धतीने आपण प्रत्येक घर आता पाच मिनिट, हा पाच झाले, आता दहा झाले, आता बारा वाजून पंधरा मिनिटं झाले, बारा वाजून वीस मिनिटं झाले, बारा वाजून पंचवीस मिनिटं झाले आणि बारा वाजून आता सहाची बाराची मिटिंग चालू आहे. किती वाजले आता मग?
साडेबारा.
साडेबारा वाजले. अशा पद्धतीनं हे कालमापन आपण घड्याळाची वेळ आपण काळ ठरवतो. आलं लक्षात आलं का? समजलं सगळ्यांना? ठीक आहे, ओके.